Nanded शहराजवळ नेरली गावात 200हून अधिक जणांना विषबाधा झाली. शुक्रवारी मध्यरात्री ही घटना घडलेली आहे. सार्वजनिक पाणी पुरवठ्याच्या टाकीतील पाणी प्यायल्यामुळे हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात घेऊया आपले प्रतिनिधी सतीश मोहिते यांच्याकडनं. सतीश, काय आत्ताचे अपडेट्स नेमके काय आहेत?
रात्री नंतर गावातील काही महिला आणि बालकांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला होता. त्यानंतर हा प्रकार एक एक करत वाढत गेला आणि त्यानंतर जवळपास 200 जणांना ही विषबाधा झालेली आहे. मध्यरात्री मिळेल त्या वाहनातून त्यांना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि मध्यरात्री उशिरा आरोग्य पथकही गावात दाखल झालेलं आहे. आता सर्वांची प्रकृती स्थिर आहे, मात्र 3 ते 4 बालका जे आहेत ती त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे. त्यांच्यावर विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोग्य पथक आता गावात तळ ठोकून आहे. गावातील जी सार्वजनिक पाण्याची टाकी आहे त्यातल्याच पाण्यातून ही विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, मात्र नेमकं कारण काय आहे याचा शोध घेतला जातोय.
नक्कीच या संदर्भातील अपडेट्स तुमच्याकडून घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.